नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कर्नाटक राज्यातील बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे पंधरा वाहनांमधून तीनशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे रुपये आणि सरासरी एक हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगळुरू येथे आज एकूण एकशे चाळीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. आज बेंगळुरू येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. बेंगळुरू येथे काही सुपर लॉटला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टा गोल्टी कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज बेंगलोर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.